जय जवान, जय किसान. छत्रपती शिवाजी महाराज की जय. इन्कलाब हर हर.
गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी, कामगारासाठी, दिव्यांगासाठी, शेतमजुरासाठी सरकारच्या विरोधात वेळोवेळी आंदोलन करणारे प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वेसर्वा, या राज्याचे माजी मंत्री आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्रात होत असलेल्या चक्काजाम आंदोलनाला आपल्या भागाचे आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांनी जाहीर पाठिंबा दिला. त्या अनुषंगाने वडवणी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या आंदोलनात सहभागी झाली. त्याचबरोबर या सर्व पक्षीय आंदोलनात सहभागी झालेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, तसेच शिवसेना एकनाथभाई शिंदे, प्रहार जनशक्ती संघटना, विविध सामाजिक संघटना, शेतकरी, शेतमजूर, कामगार व दिव्यांग बांधव. आपण बघितलं, गेल्या काही दिवसापूर्वी बच्चू भाऊनी 7 दिवस आमरण.